या ठिकाणी आपल्याला दशांश चिन्ह दिलं असेल तर दशांश चिन्ह दिल्यानंतर ते दशांश चिन्हाचा वापर कसा केला गेला पाहिजे, म्हणजे ते दशांश चिन्ह कसं वापरून आपण कसं गणित करणार. या ठिकाणी जर तुम्हाला म्हटलं तर तुम्हाला
नऊशे बत्तीस पॉईंट
या ठिकाणी आपण दिले नऊशे पाच
पॉईंट
पॉईंट किंवा मग दशांश म्हणा, दशांश चिन्ह पाच अधिक सत्तावीस दशांश एकशे सत्त्याण्णव असं दिले.
एकशे सत्त्याण्णव
मग या ठिकाणी फक्त लक्षात काय घ्यायचं आपल्याला, पॉईंट खाली पॉईंटच आला पाहिजे, बस, बाकीचं काहीच करायचं नाही, पॉईंट खाली पॉईंट.
पॉईंट खाली पॉईंट
मग आपण या ठिकाणी समजा ही संख्या घेतलेली, काय घेतली आता नऊ शून्य पाच दशांश चिन्ह पाच.
नऊशे पाच पाच
ठीक आहे, आपला काय सांगितलेलं बेरीज करायला सांगितले, आपण बेरीज घेऊयात.
दशांश चिन्ह
या ठिकाणी सत्तावीस दशांश चिन्ह असंच असं म्हणजे सत्तावीस म्हणजे सत्तावीस इथं एकशे सत्त्याण्णव एक नऊ सात.
आणि अशा आली ना सत्तावीस सात
आता याची बेरीज आपण सहज करू शकतो आहे की नाही. या ठिकाणी सात, इथं नऊ, इथं सहा, हे दशांश चिन्ह दशांश चिन्ह सात पण बाराशे दोन हातच्याला एक आणि या ठिकाणी तीन आणि याला नऊ, म्हणजे
नऊ सात नऊ सहा पॉईंट दोन हजार एक तीन नऊ त्र्याण्णव.
बघा सर, माझ बरोबर.
नऊशे बत्तीस दशांश सहाशे सत्त्याण्णव या स्वरूपात आलेले. मग या ठिकाणी म्हणजे आता वाचताना कसं वाचू आपण, नऊशे
माझी बरोबर आहे.
बत्तीस
बत्तीस सहस्रांश
दशांश सहाशे
सहाशे सत्त्याण्णव.
ऐका सहस्रांश नऊशे बत्तीस सहस्रांश सहाशे सत्त्याण्णव सहस्रांश तीन, त्याच्या पुढे तीन आहे सहस्रांश, बरोबर आहे.
सत्तावीस शस्त्रांश शस्त्रांश सत्त्याण्णव
हो सर.
चला आता या ठिकाणी जे आताच नियम बघितला त्या नियमानुसारच काय करणार, वजाबाकी करायची आपला पंच्याऐंशी पॉईंट शहाण्णव दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, इथं दोन, इथं तीनशे
पंच्याऐंशी शहाण्णव दोन पंचेचाळीस
पंचेचाळीस वजाबाकी प्रत्येकालाच माहिती आहे. हे किती आहे, शून्य
दहा झिरो.
शून्य.
शून्य.
आता इथून एक घेतलं, दहा होऊन जाईल सर.
मग आता इथून एक घेतलं, इथं झाले दहा आणि इथं राहिले
दहा
पाच गेले
पाच. ओके ओके, दहातून पाच गेले, खाली गेले पाच, पाचातून चार गेले
इथं राहिले पाच पाचाच. इथं राहिला चार गेला एक.
एक, नवातून तीन गेले सहा पॉईंट पाचातून दोन गेले तीन,
नवातून तीन गेले सहा, दशांश चिन्ह हे नंतर दोन इथं पाहिलं होतं, पाचातून दोन गेले तीन आणि हाताची आठ.
दोन गेले तीन, आता आठ. तर माझं असंच उत्तर आहे.
ओके, म्हणजे त्र्याऐंशी सहस्रांश सहाशे पंधरा.
सहाशे पंधरा.
म्हणजे आपल्याला या प्रकरणाच्या एकांश दशांश सहस्रांश या स्वरूपामध्ये असं वाचलंही गेलं पाहिजे आणि गणित केले गेले पाहिजे. ओके, थांबायचं मग.
हो सर.
ओके.